तुम्हाला आतून मजबूत करतील ही वाक्य एकदा नक्की ऐका हा व्हिडिओ. जेव्हा मन थकलं असतं तेव्हा थोडा शांत वेळ हाच सर्वात मोठा उपचार असतो. नाती खरी असतील तर अंतर काहीच बिघडवत नाही. यशाचं मोजमाप फक्त पैशाने होत नाही, ते तुम्ही किती जणांच्या चेहऱ्यावर हसू आणलं यात होतं. स्वतःच्या वेळेची किंमत ओळखणं म्हणजे अर्ध आयुष्य जिंकल्यासारखं आहे. मन शांत असेल तर प्रत्येक लहानशी गोष्टही मोठा आनंद देऊन जाते. विश्वास हरवल्यानंतर नाती टिकवणं म्हणजे मूळ कापलेल्या झाडाला जिवंत ठेवण्यासारखं आहे. यश त्यांचंच होतं जे हार मानायला तयार नसतात. वेळ वाया घालवणं म्हणजे भविष्य स्वतःच्या हाताने कमजोर करणं. नाती सुंदर करण्यासाठी महागड्या भेटवस्तू नकोत, फक्त खरं मन हो. ख्या मनशांतीसाठी जग बदलण्याआधी स्वतःचे विचार बदलायला हवेत. नाती फुलांसारखी असतात, जपली तर सुगंध देतात, नाहीतर कोमेजतात. खरी मनशांती म्हणजे वर्तमानात जगणं. वेळ तुमचा मित्रही होऊ शकतो आणि शत्रूही. यश हे फक्त धैर्यवान लोकांच्या वाट्याला येतं. गेलेला वेळ परत येत नाही, पण पुढचा वेळ तुम्ही घडवू शकता. मन शांत असेल तर शरीरही निरोगी राहतं. यश कधीही एकट्याचं नसतं, त्यामध्ये हजारो प्रयत्नांचा वाटा असतो. द्वेषात जगून मनशांती मिळत नाही. खरे नाते टिकवण्यासाठी वेळ द्यावा लागतो. खोटं नातं गोड बोलण्यात लपलेलं असतं. आयुष्य सुंदर आहे, फक्त मनशांतीने ते जगायला हवं. प्रत्येक दिवस ही एक नवी सुरुवात आहे, ती गमावू नका. खरी नाती तीच असतात जी अंतर असूनही जवळ राहतात. ख्या नात्याला कसलीही अट नसते. मन शांत नसेल तर यशातही समाधान मिळत नाही. ज्या लोकांसाठी तुम्ही वेळ देता तेच लोक तुमचं महत्त्व ठरवतात. मेहनतीला कधीच अपयश येत नाही. वेळ थांबत नाही, मग तुम्ही का थांबता? जे वेळ वाया घालवतात ते आयुष्याला दोष देतात. मनशांती म्हणजे इतरांना दोष देणं थांबवणं. गेलेला वेळ आठवण देतो, पण नवा वेळ आशा देतो. खरे नाते कमी असतात, पण कायम टिकतात. प्रत्येक सेकंद ही एक संधी आहे, तिचा अपमान करू नका. मनशांती असलेला माणूस कधीही गरीब नसतो. शांत मनातच खरे उत्तर सापडतात. मनशांती टिकवायची असेल तर स्पर्धा कमी करा. संघर्षाशिवाय यशाला किंमत नाही. यशासाठी ध्येय ठेवा, बाकी सगळं आपोआप होतं.
यश म्हणजे पैशाचा ढीग नाही, समाधान आहे. वेळेनुसार जुळवून घेतलं नाही तर काळ तुम्हाला मागे टाकतो. वेळ खरी परीक्षा घेते, बाकी सगळं फक्त बोलणं असतं. यश मिळतं ते मेहनतीमुळे, भाग्यामुळे नाही. मनात शांतता असेल तर जग जिंकता येतं. वेळ तुमचा सगळ्यात मोठा गुरु आहे. यश मेहनतीचं फळ आहे, भाग्याचं नाही. आजचा वेळ उद्यासाठी वाचवू शकत नाही. जिथे आदर नाही तिथे प्रेम कधीच वाढत नाही. वेळेचं उत्तर कोणी देऊ शकत नाही, कारण तोच सगळ्यात हुशार आहे. यश ही प्रक्रिया आहे, अंतिम थांबा नाही. यश मिळवायचं असेल तर इतरांच्या मतांना महत्त्व देणं सोडा. चुकीच्या लोकांसाठी वेळ खर्च करणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. यशस्वी होण्यासाठी संयम सगळ्यात महत्त्वाचा आहे. पैशाने नाती जुळतात, पण विश्वासाने नाती टिकतात. स्वार्थी लोक कधीच ख्या नात्याचं मूल्य जाणत नाहीत. यशाची किंमत फक्त मेहनती लोकांना कळते. लोक हसतात तेव्हा घाबरू नका, तेच हसू एक दिवस टाळ्यांमध्ये बदलेल. यश मिळवायचं असेल तर अपमान सहन करावा लागतो. लोकांचा द्वेष विसरून जा, तेच मन शांत ठेवेल. वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही, तो फक्त चालत राहतो. नाती टिकवणं हे दोन्ही बाजूंनी असतं. जे लोक तुम्हाला सतत सिद्ध करायला लावतात त्यांना तुमची किंमत कळत नाही. पैशाने हरवलेलं परत मिळू शकतं, वेळ हरवली तर काहीच मिळत नाही. मनशांती ही खरी शक्ती आहे. खरी साथ ही पैशाने नाही तर मनाने दिली जाते. नातं तुटतं तेव्हा आपल्याला स्वतःची किंमत कळते. राग मनशांतीचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. नाती पैशाने नव्हे, आठवणींनी श्रीमंत होतात. वेळ वाया घालवणं म्हणजे स्वतःचं आयुष्य वाया घालवणं. खरी श्रीमंती म्हणजे मनशांती. नात्यांमध्ये इज्जत असेल तरच ती खरी असतात. नाती शब्दांनी नाही तर कृतीने टिकतात. मनशांती पैशाने विकत घेता येत नाही. अपयश म्हणजे यशाची पहिली पायरी आहे. नात्यांचं सौंदर्य खरं असण्यात आहे, अभिनय करण्यात नाही. मनशांती मिळवण्यासाठी अपेक्षा कमी ठेवा. योग्य वेळेवर घेतलेला निर्णय आयुष्य बदलतो. वेळ योग्य वापरला तर यश जवळ येतं. मनशांती मिळवण्यासाठी साधेपणा अंगीकारा. नातं टिकवण्यासाठी मी सोडावं लागतं. राग कमी केला की मनशांती वाढते. आयुष्य मोठं नाही, वेळ कमी आहे. लोक सोबत राहतात, पण खरी नाती सोबत जगतात.
वेळ कोणालाही बक्षीस देत नाही, पण शिकवण नक्की देतो. मनशांती असली की छोट्या गोष्टींचाही आनंद मिळतो. यश व असेल तर भीती सोडावी लागते. अपयश ही शिक्षा नाही, ती शिकवण आहे. ज्याला हार मानायला जमत नाही त्यालाच यश मिळतं. नाती तुटतात तेव्हा आवाज होत नाही, पण जखम खोल होते. लोकांच्या बोलण्याने मन विचलित होतं, पण सत्याने ते स्थिर होतं. खरे मित्र वाईट काळात ओळखले जातात. खोटं नातं टिकवण्यासाठी हजारो खोटं बोलावं लागतं. खरं नातं टिकवण्यासाठी फक्त सत्य पुरेसं असतं. ज्याच्याकडे वेळेचं भान नाही त्याच्याकडे आयुष्याचं भानही नसतं. जे वेळेचं महत्त्व जाणतात ते कधीच लहान नसतात. फक्त जवळ बसणं म्हणजे नातं नाही, हृदयात जागा असणं म्हणजे नातं. यशाचा आनंद तोच घेतो ज्याने संघर्ष केला आहे. ख्या नात्याला स्पष्टीकरण द्यावं लागत नाही. ज्या लोकांना वेळेचं महत्त्व नाही ते नेहमी इतरांवर अवलंबून राहतात. जिथे इतर थांबतात तिथे पुढं चालणारेच यश मिळवतात. खरी प्रार्थना म्हणजे मन शांत करणं. यशासाठी शॉर्टकट नाही, फक्त प्रयत्न आहेत. वेळ मिळाला म्हणजे तो वाया घालवायचा नसतो, तो उपयोगी करायचा असतो. स्वप्न खरी करायची असतील तर आळस मारावा लागतो. अपयश म्हणजे हार नाही, ती नवी सुरुवात आहे. लोभ मनशांती कधीच देत नाही. यश कधीही एकाच दिवसात मिळत नाही, पण रोजच्या प्रयत्नांनी मिळतं. मनशांती म्हणजे स्वतःशी प्रामाणिक असणं. मनशांती मिळवण्यासाठी क्षमा करणं शिका. खोट्या हसण्यापेक्षा खरं शांत राहणं चांगलं. मन शांत असेल तर आयुष्य सुंदर होतं. मोठं होण्यासाठी स्वप्न मोठी असायला हवीत. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्के जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.